करंड्याची व्हरायटीज बघा किती आहे.
ते पन्नास रुपयाला आहे. हा, ते पन्नास वाले, हे शंभर वाले प्लेट आहे.
पन्नास रुपये. ओके.
हल्दी कुंकुमची प्लेट आहे दोनशे रुपयाला आहे.
हळदी कुंकूचे पेट आहे दोनशे रुपये अँगल.
ते पण आहे, हल्दीचे आहे, मेहंदीचे आहे, लग्नाचे घर आहे, साधीचे घर आहे, सगळे भेटेल बघा.
थोडस पलटी कर.
हे मिररवाले पण आहे.
हम्म हे कस्टमाइज करून पण दिले जातात. हे आंब्याडायला घालतात ना.
हम्म, आंबाड्याला सहाशे आहे, हे सहाशे आहे, हे आठशे, सिक्स हंड्रेड.
हा, सहाशे रुपयाला.
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर वगैरे भेटेल आणि तुम्हाला कस्टमाइज वगैरे पण.
नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता लग्न सराई चालू आली, मकर संक्रांत, याच्यासाठी आपण गिफ्टेड आयटम बघत असतो, आर्टिफिशियल फुलांचे शॉप बघत असतो. तर मी तुम्हाला तुळशीबाग मध्ये तुळशीबागच्या गणपतीच्या शेजारी आणि कावरे आईस्क्रीमच्या खाली एक शॉप पाहायला मिळालं आपल्याला. इथे तुम्हाला डोहाळे जेवण, लग्न सराई, हळदी, मेहंदी याचे आर्टिफिशियल फुलांचे सजावटीचे डेकोरेशनचे साहित्य तुम्हाला इथे मिळतात आणि तयार आहे. तिथं पन्नास रुपयापासून स्टार्टिंग आहे. सगळ्या वस्तू कस्टमाइज पण करून दिल्या जातात. तर चला बघू त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या आर्टिफिशियल फुलांच्या वस्तू मिळतात. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला,
हे करंडे वगैरे, ते पन्नास वाले, हे शंभर वाले,
पन्नास रुपये. ओके. हा, शंभर रुपयाला.
शंभर रुपयाला. हम्म, आपला हँडमेड होतोय ते पण आहे प्लेट, कलर वगैरे भेटेल त्याच्यामध्ये.
काय ते करंड्याचे पण आहे.
आणि क्वांटिटीमध्ये हा शंभर पासून पुढे त्याच्यामध्ये क्वांटिटी वगैरे पाहिजे असेल तर तो तुम्हाला कमी मध्ये भेटेल.
शंभर रुपयापासून स्टार्टिंग ना. हम्म
हा,
क्वांटिटी हे मकर संक्रांत निमित्त भरपूर हे करतात. करंड्याची व्हरायटीज बघा किती.
अजून हल्दीच्या सेट
हम्म हम्म या बघा किती व्हरायटीज आहेत करंड्यात. दादा हे कितीला मिळतं?
दीडशे रुपयाला जोडी देतात, जोडी आहे दिवा वगैरे ठेवायसाठी त्याच्यावर.
दीडशेला दिवे ठेवायला मकर संक्रांतीचे खास आणि हे मोठे
त्याला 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 विचारा, त्याला विचारा. ते दोनशे रुपयाला आहे. हल्दी कुंकुमची पेट आहे, हल्दी कुंकुमची प्लेट आहे दोनशे रुपयाला होलसेल.
हा हळदी कुंकूचे पेटे दोनशे रुपयाला.
ते पण आहे, रंगोली वगैरे पण आहे.
ओके.
हा डेकोरेशन साठी आहे ते पण आहे.
हम्म
याच्यामध्ये हाफ वाले पण आहे, याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर हे वाले पण आहे.
ओके.
बघा, हे अडीचशे रुपयाला जोडी आहे,
आपण अडीचशे रुपयाला जोडी. हम्म हा,
अडीचशेला जोडी आहे. मी सांगतो त्याला द्या. हे बघा, हे शंभर रुपयाला काचेचे स्टोन आहे, स्टोन आहे शंभर रुपयाला.
काचेचे स्टोन.
याच्यामध्ये ते सिल्वर पण भेटेल आणि गोल्डन आहे. आणि असं रेडीमेड वाला पाहिजे तर हे पण आहे, तो एकशे तीस रुपयाला, ते पण शंभर रुपयाला भेटेल तुम्हाला.
हम्म
हे एकशे तीस रुपयाला.
हे चाप आहे ना काय
हा, ते ब्रोचेस आहे, केसांना लागतं त्याला.
ब्रोचेस, याचे वेगवेगळे रेट आहे ना.
हा हा, ते क्वालिटी वाले, वॉशेबल पण आहे, खराब नाही होणार. हे तुम्हाला एकशे तीस रुपयाला भेटेल, कुठलं पण घ्या.
पॉसिबल एकशे तीस ला.
हा, एकशे तीसला भेटेल. हे पण आहे एकशे तीस वाले, हे असं भेटेल दोनशे रुपयाला बघा.
ओके, दोन थांब रे.
क्वालिटी वाले आपल्या हँडमेड वस्तू.
हे दोनशे रुपयाला.
याच्यामध्ये कलर वगैरे भेटेल तुम्हाला. हे पण असं पण आहे, हे पण आहे बघा.
हम्म
ठीक आहे, असं आहे, असं
किती व्हरायटीज आहे त्याला.
कलर वगैरे भेटेल तुम्हाला.
कलर मिळते ना. हे व्हाईट वाले दाखवतो ना.
बघा ना,
हम्म
अजून पण कलर भेटेल, बोली कलर, जसं तुम्हाला कलर पाहिजे.
कलर मिळतील.
आता कलर नाही आहे जास्त, ते कलर भेटेल तुम्हाला.
हम्म किती व्हरायटी लग्न सराई निमित्त आणि मकर संक्रांतीचे भरपूर व्हरायटी आहे दादाकडं. हे दाखवतो, हे हे बघा.
बघा ना, मरून कलर
हम्म
थोडे छान आहे.
हे आंब्याडायला घालतात ना, हा केसांमध्ये माळायला.
हम्म आंबाड्याला का
हे काय
तो हातातला आहे, कलीर आहे. चारशे रुपयाला जोडी आहे.
चारशे रुपयाला जोडी.
हे पण आहे अडीचशेला जोडी आहे बघा, विदाऊट कलिरच आहे, अडीचशेला जोडी आहे.
ओके. हे डोळे जेवणसाठी कस करून
डोहाडी जेवणासाठी असं आहे, सेट वगैरे पाहिजे तर सेट वगैरे.
नाही नाही थांब थांब. हे हे बघ, हे काय दाखव बरं.
तो बिंदी आहे बघा असं, हे बिंदी बघा.
बिंदी. हम्म हे बिंदी पण मिळतो तुझ्याकडे
बारा रुपयाला एक भेटेल.
बारा रुपयाला एक.
हा डझन तुम्हाला दीडशे रुपयाला डझन आहे.
ओके ओके हा सांग ना.
हिंदीमध्ये पण आहे, मराठीमध्ये पण आहे. हे तीनशे रुपयाला आहे.
हे हळदीचे अँगल
हल्दीचे आहे, मेहंदीचे आहे, लग्नाचे घर आहे, साधीचे घर आहे, सगळे भेटेल तुम्हाला.
थोडस पलटी कर. हम्म साधे म्हणजे हिंदीमध्ये पण आहे आणि मराठीमध्ये पण आहे.
साधीवाला घर पण आहे. याच्यामध्ये तुम्हाला हे आणि केडवण
हे किती पासून मिळतात?
हे बघ, हे शंभर रुपयाला आहे केडवणचे आहे.
शंभर रुपयाला. आणि हे हे तीनशे रुपयाचे.
हे तीनशे तीनशे क्वालिटीवाले, हलकोले नाही.
ओके. अजून ते दाखव ना डोळ्या जेवणचं.
बघा हे पण आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा
लगीन घर.
आणि हे डोळे तीनशे तीनशे
हम्म हे डोळ्याचे. ह्याची पण रेंज तेवढीच आहे तीनशे.
तीनशे रुपये.
भरपूर व्हरायटीज आहे का ते का? हे अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग.
व्हरायटी चांगली भेटेल दादा तुम्हाला. हे अडीचशे रुपयाला.
हम्म हे साधं सिंपल आहे.
हा क्वालिटीवाले
ह्याच्यात कलर पण मिळतात ना, दाखव रे
कलर पण आहे, रेडवाले पण दाखव, रेड पण आहे त्याच्यामध्ये. अजून पण कलर भेटेल.
वरती.
हे अडीचशे रुपये.
हे अडीचशे पासून चालू. हळदीच आहे नाही?
हळदीचे, हळदीचे.
हम्म हम्म भरपूर व्हरायटीज आहे तुझ्याकडे.
हे हल्दी मेहंदीचे सेट आहे, सहाशे रुपयाला, सिक्स हंड्रेड.
हळदी मेहंदीचं सेट सहाशे रुपयाला. ह्याच्यात कलर असेल ना,
याच्यामध्ये कलर वगैरे पाहिजे, कलर वगैरे आहे. आणि कस्टमाइज वगैरे पण भेटेल तुम्हाला, कस्टमाइज करून पण भेटेल.
कस्टमाइज करून देतात. ओके दाखव बरं.
हे बघा असं हे पण आहे, कलर चांगले भेटेल तुम्हाला. बघा हे छोटे फ्लॉवर मध्ये पण आहे, असं येलो कलर आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला मिरर वाले पाहिजे तर मिरर वाले पण आहे.
हे लोक खाली ठेवू नको, असं दाखव.
बघा हे मिरर वाले पण आहे.
हम्म हे कस्टमाइज करून पण दिले जातात. हे कमीत कमी किती पासून स्टार्टिंग आहे?
हे सातशे रुपयाला आहे आणि ते सहाशेला आहे.
हा ओके
हे सातशेला आहे, मिरर वाले सातशेला आहे आणि विदाउट मिररचे आहे ते सहाशे रुपयाला, सिक्स हंड्रेड.
हो ओके. दाखव ना अजून एक दोन.
बघा ना अजून आहे, हे आहे, हे आहे, अजून कुठे गेले.
हम्म हम्म हळदीचे नाही?
हल्दीचे सगळे, हल्दीचे पण यूज करतो, मेहंदीसाठी पण यूज करतो.
ओके ओके. किती वेळा पूर्ण सेट मिळतो अख्खा त्याचा.
आणि बेबी शॉर्टचे पण आपल्याकडे बघा.
थांब थांब पूर्ण पहिला. हे हे काय आहे म्हणलं?
एंगेजमेंटची प्लेट आहे बघा ना,
एंगेजमेंट प्लेट. हे कितीला?
हे आठशे रुपयाला दादा, आठशे आठशे.
अडीचशे आठशे रुपयाला.
हे आठशे रुपयाला आहे. हे बघा, हे पण आहे, असं पण आहे, हे आहे आणि हे असं बघा,
ओके. एक दाखव अजून एक दोन.
हे बघा, हे पण आहे, हे नऊशे रुपयाला.
हे नऊशे रुपयाला.
हम्म कलर मिळते ना?
कलर वगैरे भेटेल तुम्हाला याच्यामध्ये. कलर भेटेल तुम्हाला, भरपूर कलर आहे याच्यामध्ये.
हे दाखवा अजून याच्यातले व्हरायटी.
होलसेल आहे. हे वाले पण आहे, हे असं पण आहे. हे सहाशे आहे, हे सहाशे आहे, हे आठशे, सिक्स हंड्रेड.
सहाशे रुपयाला
याच्यामध्ये पण तुम्हाला कलर वगैरे भेटेल आणि तुम्हाला कस्टमाइज वगैरे पाहिजे, कस्टमाइज पण भेटेल. ठीक आहे, कस्टमाइज वगैरे पण भेटेल.
कस्टमाइज करून देतो.
हे बघा.
हे हल्दीचे आहे ना?
हम्म, हल्दी मेहंदीचे हे साडेतीनशे रुपये.
हम्म साडेतीनशे रुपयाला. ह्याच्यामध्ये कलर मिळतील.
कमीवाले पण आहे याच्यामध्ये, अडीचशे रुपयाला पण आहे, छोटेवाले तीनशे रुपये त्याच्यामध्ये पण आहे.
अडीचशेला, अडीचशेला का? हम्म
हे पण आहे, कलर वगैरे भेटेल. हे बघा,
सांग ना.
हे बघा, असं आहे. बेबी शॉर्ट्स आहे बघा,
बेबी शॉवर
हे नऊशे रुपयाला आहे. पूर्ण सेट भेटेल तुम्हाला.
नऊशे रुपयाला पूर्ण सेट मिळतो का?
हे बघा, तुम्हाला सांगतो मी.
कमी वाले पण आहे का? नाही ना?
नाही, कमीवाले हाच.
हा, हे का नऊशे रुपये. हो, पलटी कर बरं. हे कमरपट्टा नाही वरतीच हो ना. हम्म हे बेबी शॉवरचे वेगवेगळ्या कलर मध्ये मिळतात आणि कस्टमाइज पण करून दिले जाते तुम्हाला. कमी वाले कडीवाले अजून एक दोन दाखव ना.
याच्यामध्ये तुम्हाला कडीवाले पाहिजे, कडीवाले पण हे फ्लॉवरवाले आहे बघा. हे व्हाईट कलर दाखवतो तुम्हाला बघा.
हम्म हा, हे कलर मध्ये बघा, एक पूर्ण बेबी शॉवरच आहे आणि पाठीमागे पट्टा, कमरपट्टा
हे दोन कलर बघा, हे चांगले कलर. हे कमरपट्टा आहे, याच्या कमरपट्टा आहे आणि ह्याच्या इथे आहे. हे बघा, मी लावून बघतो बघा, असं कमरपट्टा.
असा. हे पूर्ण सेट मिळतोय. ओके, हे तोरण पण मिळतं का?
हे बघा,
ओके, ह्याच्यात कलर हा नऊशे रुपयाला आहे.
हे नऊशे रुपयाला आहे, नऊशे रुपयाला आहे. याच्यामध्ये कलर वगैरे पण आहे.
एक कलर दाखव, एक दोन.
हे पण आहे. हे आहे सातशे रुपयाला आहे. हे सातशे रुपयाला आहे.
ओके, सातशे रुपयाला.
हे पण आहे, अजून पण आहे. हे चार फीटचे आहे, तुम्हाला दाखवतो. हे चार फीट वाले, हे तेराशे रुपयाला आहे.
ओके, गणप हम्म गणपती बाप्पाचा दाखव ना ते.
तो तीन फीटचे आहे, ते पण दाखव. हे पण आहे, नऊशेला भेटेल तुम्हाला, नऊशे रुपयाला भेटेल.
ओके
अजून पण भेटेल तुम्हाला. कस्टमाइज वगैरे पाहिजे, याच्यामध्ये पण कस्टमाइज भेटेल तुम्हाला.
ओके दादा, तुमचा सगळे व्हरायटी तर भरपूर दाखवल्या, बेबी शॉवर, लग्नाचे, हळदीचे, शोपीस तर भरपूर दाखवले.
हा,
तुझा पत्ता सांगतो का?
माझ्या पोता हे आपला जुना कावरे, हा, त्याच्या खाली आहे आम्ही.
कावरे आईस्क्रीम. ओके, आणि सातही दिवस चालू असतं ना?
कधी पण या, तुम्हाला भेटेल.
आणि तुम्ही हे वस्तू कस्टमाइज पण करून दिले जातात.
कस्टमाइज पण भेटेल तुम्हाला, काय पण पाहिजे तुम्हाला सगळं भेटेल तुम्हाला. आणि तोरण वगैरे पाहिजे, तोरण वगैरे पण आहे.
ओके, तोरण म्हणजे सगळं तुम्हाला.
जेवढा फीटच्या पाहिजे तेवढा फीटच्या भेटेल आपल्याला.
ओके, सातही दिवस चालू असतं. धन्यवाद मंडळी.
कधी.
तुम्हाला हे बेबी शॉवर, हळदीचे, शोपीसचे वस्तू ओके किती मस्त आहे. तुम्हाला कुठले आवडले? हे शॉप आहे ना तुळशीबागमध्ये कावरे आईस्क्रीम त्या शेजारी. तर भरपूर वस्तू आहे, हे एकदा आवर्जून भेट द्या. स्क्रीनवरती त्यांचा ऍड्रेस आहे, हे बघा बघा स्क्रीनवरती त्यांचा ऍड्रेस आहे, त्यांना तुम्ही इथं येऊन भेट देऊ शकता. आणि हे सगळ्या वस्तू म्हणजे सगळ्या गोष्टी शोपीसचे कस्टमाइज पण केले जातात. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.